सांगायला ना.
आळंदकर सर, माखणी शिवारामध्ये गुडघ्याला पाणी सगळ्या पिकांना.
हा.
आता 4 दिवसपासून तर आता पाऊस बंद आहे, तर अजून 4 दिवस थांबल्यावरती पाणी वाळून जाते सर. मग आता नेमकं सर्वे कधी होणार?
नाही, पाणी राहावंच असं काही नाही. काही गरज नाही.
चालू झाले सगळीकडे सरसकट चालू झाले काय विषय काय?
रानाला फिरायला वेळ लागतोय. आम्ही कुठं म्हणलंय पाणी नसेल तर आम्ही तुमचं नुकसान घेणार नाही.
तेव्हा काही मुख्यमंत्री सहायता निधी आणि तुमच्या महसूलला घ्या पैसे आणि तुम्हाला केव्हा करायचे ना. बाकीचे सर्वे झाले, बाकीचे सगळीकडचे सर्वे झाले. आणि काल अजितदादा म्हटले की सोलापूरला की रानात पाणी असेल तरच आम्ही पंचनाम्याला पैसे देणार, खोटं देणार नाही. रान वाळून गेलं तिथं काय मुतून तुम्ही पुन्हा सर्वे करायचं का तुमचं?
तुमचं गावचं सर्वे होईल, वेळेमध्ये होईल, वेळेमध्ये होईल,
हा हा, वेळेमध्ये होईल म्हणजे काय? टाइम बाउंड काय?
वेळेमध्ये होऊन जाईल सर्वे.
कसं वेळ म्हणजे काय? नक्की तुमची वेळ काय?
नक्की वेळ नाही, त्यांच्याकडे जेवढे गाव आहेत ते बघितलं, त्याच्यानुसार सर्वे वेळेमध्ये होईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
मग आम्ही हलगरा सर्कल का बरं होत नाही?
नाही, असं सगळीकडचंच होईल, हलगरा म्हणूनच नाही.
नाही नाही, तुमचं सावरी झालंय, सगळं झालंय, सगळं झालंय.
कुठं झालंय समोर?
हा, सावरीचं तुम्ही पोट खराब आहे.
कुठं झालंय? कुठं झालंय?
नाही नाही नाही, तुम्ही तिकडचं बॉर्डरचं तर केलं ना, पोट खराब आधी झालेला
कुठं झालंय? जे नदी काठचं होतं ते आम्ही ऑगस्टमध्ये केलेलं आहे.
हाय.
वेळेत वेळेत होईल असं नाही की तुम्हाला नाही झालं तक्रार द्या, तक्रार द्या, त्यांची
तुम्ही तुम्ही नाही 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 नाही, वेळेचं तुम्ही सांगू नका. हा हा,
सर ॲक्च्युलीमध्ये सर माखणी
शहानिशा.
तक्रार का? आम्ही तोंडी सांगायला ना.
शिवारामध्ये, आळंदकर सर, माखणी शिवारामध्ये गुडघ्याला पाणी सगळ्या पिकांना.
हा,
आता 4 दिवसपासून तर आता पाऊस बंद आहे, तर अजून 4 दिवस थांबल्यावरती पाणी वाळून जाते सर. मग आता नेमकं सर्वे कधी होणार?
नाही, पाणी राहावंच असं काही नाही.
वाळू द्यावं.
काही गरज नाही.
चालू झाले सगळीकडे सरसकट चालू झाले काय विषय काय?
रानाला फिरायला वेळ लागतोय. आम्ही कुठं म्हणलंय पाणी नसेल तर आम्ही तुमचं नुकसान घेणार नाही.
तेव्हा काही मुख्यमंत्री सहायता निधी आणि तुमच्या महसूलला घ्या पैसे आणि तुम्हाला केव्हा करायचे?